लेख्या समुल्लेखन भित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः, शिवाय ब्रह्मणे नमः. प्रप्रथमतः वीरशैव लिंगायत धर्म संस्थापक जगद्गुरु रेणुकादि पंचाचार्यांच्या चरणी अनंत नमस्कार करून सद्गुरु नागनाथ महाराज यांच्या चरणी अनंत दीर्घ साष्टांग दंडवत समर्पित करून प्राप्त प्रसंगी शिवा संघटनेच्या या मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित प्राध्यापक मनोहर धोंडे सर, उपस्थित सर्व शिवा मावळे, उपस्थित आपण सर्व जनसमुदाय, आपणा सर्वांना फक्त एकच गोष्ट सांगू इच्छितो. आपण आपल्या परिवारातील नातेवाईकांना फक्त एकच सांगायचं की धोंडे सर कशासाठी आहेत. एक लक्षात घ्या, चाणक्य नीतीमध्ये सांगितलं गेलेलं आहे, अनित्यानि शरीराणि विभवनेव शाश्वतः नित्य संहितो मृत्यू कर्तव्यो धर्मसंग्रह. आपलं हे शरीर अनित्य आहे, आपण जे काही करू ते नश्वर आहे, परंतु आपण आपल्या धर्माप्रमाणे जे काही काम करतो ते शाश्वत राहणार आहे. मग धोंडे सर कशा पद्धतीने काम करतात, तर ते काम करतात ते फक्त शाश्वत राहण्यासाठी. म्हणून आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्र परिवारांना सांगायचं आहे की बाबा रे, येणाऱ्या वीस तारखेला आपण धोंडे सरांना मत का द्यायचं आहे, तर धोंडे सर जे बोलतात ते करून दाखवतात, लक्षात घ्या. आणि आपल्याला वीस तारखेला धोंडे सरांच्या नावासमोर असलेलं चिन्ह कोणतं आहे? प्रेशर कुकर, ज्यानं समोरच्याला येणार आहे प्रेशर, लक्षात घ्या. त्याच्यामुळं आपलं प्रेशर किती आहे हे आपण विधानसभेमध्ये दाखवून द्यायचं आहे. आणि धोंडे सर जे बोलतात ते करूनच दाखवतात. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. ज्या पद्धतीनं सागरामध्ये जर एखादा खलाशी गेला आणि त्याला समुद्रातून वाट काढायची असेल तर शुक्र ताराशिवाय घर त्याला मार्ग सापडत नाही, तसं आपल्या समाजाला हा शुक्र तारा आहे. याच्याशिवाय आपल्या समाजाला दिशा मिळणार नाही. आपल्या समाजाला जर दिशा मिळवायची असेल, आपल्याला जर आपला न्याय करून घ्यायचा असेल तर धोंडे सरांना विधानसभेमध्ये पाठवल्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि आजच्या या कार्तिक पौर्णिमेच्या निमित्तानं, त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्तानं मन्मथ स्वामी हे सर्व वीरशैवांचं माहेरघर आहे आणि मन्मथ स्वामीचं माहेरघर manur आहे, म्हणून काय की आम्हाला शेवटपर्यंत सरांनी इथं बसवलंय. आणि या कार्तिक पौर्णिमेच्या निमित्तानं सर्व वीरशैवांचं माहेर मन्मथ स्वामी आहे आणि मन्मथ स्वामींचं माहेरघर manur आहे, म्हणून आज एकच शब्द आहे, धोंडे सर विजयी भव. आणि आपण सर्वांनी आपल्या आराध्याला तशा पद्धतीनं संकल्प करायचा आहे. आमचे धोंडे सर विजयी भव होऊन येणारच आहेत. आपण सर्वांनी तसा शब्द मन्मथ माऊलींच्या चरणी सर्वांनी संकल्प सोडायचा आहे. तशा पद्धतीनं आपल्या सर्वांकडनं कार्य करून घेऊ असं अभिष्ट चिंतन करतो आणि वाक्पुष्प सेवा सद्गुरूंच्या चरणी समर्पित करतो. ओम शांती शांती.